नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक उस्मानाबाद जिल्ह्यातील सत्र न्यायालयातील एक खून खटल्याचा अभ्यास करणार आहोत. हा खून खटला फक्त खून खटल्याचा अभ्यास नसून जे विधी महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी, MPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी, तसेच पोलीस तपास अधिकारी यांच्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त अशी ही केस आपण आज बघणार आहोत. खरं तर या गुन्ह्याची सुरुवात जी होते ती होते 21/12/2015 रोजी. 21/12/2015 रोजी सकाळी 7 वाजता अरुण केशव पिंपळे ही 65 वर्षाचे गृहस्थ आपल्या शेतावर चक्कर मारत असताना सहज विहिरीची पाण्याची पातळी पाहण्यासाठी विहिरीत डोकावले आणि ज्यावेळेस विहिरीत डोकावले त्यावेळेस त्यांना विहिरीत एक बारदानाचं पोतं तरंगताना दिसतं आणि त्या बारदानाचं जे पोतं होतं त्याची परिस्थिती अशी होती का त्या पोत्यातून प्रेताची पाय बाहेर आलेली होती आणि पाय घट्ट बांधलेली होती. तसेच डोक्याच्या बाजूनं केस बाहेर आलेले होते आणि डोक्याची बाजू ही घट्ट बांधलेली होती. अशा प्रकारे त्या प्रेताची अवस्था आणि ती पोतं बघितल्यानंतर अरुण पिंपळे यांनी ही जी घटना आहे ती घटना रमेश मगर आणि नबी तांबोळे यांना सांगण्यात आली. बघा, या केसचा जो पहिला साक्षीदार आहे, ज्यांना पहिला साक्षीदार पहिला बघितली ते आहे अरुण केशव पिंपळे, ज्यांच्या शेतामधल्या विहिरीमध्ये हे पोतं तरंगत होतं. त्यांनी ही घटना सांगितली कोणाला? रमेश मगर आणि नबी तांबोळी यांना सांगितली. हे तीन साक्षीदार इथे जागेवर तयार झाले. या तिघांनी ही घटना त्यावेळेची उस्मानाबाद ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवली आणि उस्मानाबाद ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर त्या ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी किंवा इन्चार्ज उपनिरीक्षक BS Gawade हे घटनास्थळी हजर झाले. त्यांचा सर्व स्टाफ तिथे हजर झाला आणि पोलिसांच्या मदतीनं ते पोतं बाहेर काढण्यात आलं. ज्यावेळेस ते पोतं बाहेर काढण्यात आलं आणि तिथे ते पोतं सोडण्यात आलं त्यावेळेस त्याच्यामध्ये 25 ते 30 वयाच्या दरम्यान असलेल्या एका मुलीचा मृतदेह होता आणि त्या मुलीच्या मृतदेहा पहिल्यांदा तिच्या गळ्यावर धारदार शस्त्रांनी वार केलेला होता, तसंच तिच्या पोटावर आणि छातीवर वार केलेले होते. प्रथम दर्शनी ही केस आत्महत्येची मुळीच नव्हती, ही केस निश्चितच खुनाची होती. आणि ज्यावेळेस ते प्रेत बाहेर काढण्यात आलं त्यावेळेस तिथे पंचनामा करण्यात आला आणि पंचनाम्याच्या वेळेस ते जे प्रेत होतं त्या प्रेताचे केस, त्या प्रेताच्या अंगावरील कपडे, ते ज्या पोत्यामध्ये ती सापडली ते पोतं, ते दोरी, ते सगळ्यांचा मुद्देमाल म्हणून पंचनामा करण्यात आला. श्री BS Gawade यांनी ज्यावेळेस ते प्रेत शवविच्छेदनाला पाठवलं त्यावेळेस त्या प्रेताचे केस, त्या प्रेताचे अंगावरील पोशाख, त्या प्रेताची DNA taste, त्या प्रेताचा पोस्टमार्टम रिपोर्ट हे सर्व एकत्रित केलं आणि एक फाईल तयार केली. तपासाच्या दिशेने सुरुवात झाली आणि तपासाच्या दिशेने सुरुवात करण्यासाठी श्री गावडे साहेब यांनी स्थानिक पोलीस पासून सोशल मीडियाच्या आधारे व्हॉट्सअपवर त्या मुलीचे फोटो प्रसिद्ध करण्यात आले आणि तमाम जनतेला आवाहन करण्यात आलं, जर कोणाच्या ओळखीची ही व्यक्ती वाटत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. परंतु कुणीही संपर्क साधला नाही. मग शेवटी तपासाचा पुढचा टप्पा, त्या आजूबाजूचे जितके पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये एखादी मुलगी बेपत्ता झालेली आहे का, अशी मिसिंगची फिर्याद दाखल आहे का, असा सर्व तपास केला. परंतु येत्या 15 दिवसामध्ये आजूबाजूचे जितके पोलीस स्टेशन होते उस्मानाबाद जिल्ह्याचे आणि लगतचे, तिथं कोणतीही व्यक्ती बेपत्ता झाल्याबद्दल मिसिंग केस दाखल झालेली नव्हती. अशा प्रकारे या तपासामध्ये कोणताही धागा दोरा पोलिसांना मिळत नव्हता किंवा तपास पुढे जात नव्हता. अशीच परिस्थिती चालत असताना यातले तपास अधिकारीही बदलण्यात आले, बदलले गेले. परंतु हा गुंतागुंतीचा तपास पुढे काहीही होत नाही. शेवटी उस्मानाबाद जिल्ह्याचे जे पोलीस उपअधीक्षक होते ते श्री राज तिलक रोशन साहेब यांच्याकडे हा तपास आला आणि त्यांच्याकडे तो तपास आला त्यावेळेस त्यांच्याकडे तो तपास देण्यात आला. ती तारीख होती 21/5/2016. बघा, 21/12/2015 रोजी सकाळी 7 वाजता ते प्रेत किंवा ते गोणी तरंगताना कोणी पाहिली? पहिले साक्षीदार कोण? रमेश पिंगपे यांनी ती पाहिलेली होती. 21/12ला ती प्रथम आढळून आलेलं प्रेत आणि आज 21/5/2016ला IPS अधिकारी रोशन साहेब यांच्याकडे तो तपास आला. बरोबर 5 महिन्यानंतर त्यांच्याकडे तपास आला. तपास आल्यानंतर त्यांनी ती फाईल पुन्हा पुन्हा वाचली. फाईलमध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट होता, फाईलमध्ये कपड्यांचा पंचनामा होता, फाईलमध्ये केस जप्त केल्याचा पंचनामा होता, फाईलमध्ये DNAचा रिपोर्ट होता, फाईलमध्ये पहिले जे 3 साक्षीदार त्यांचे जबाब होते, पंचनाम्यातले पंच होते, असा पुरेसा पुरावा रोशन साहेबांसमोर होता. परंतु या पुराव्याला कोणतीही दिशा मिळालेली नव्हती किंवा या पुराव्यातून पुढे आपण काही जाऊ शकत नाही. अशा वेळी रोशन साहेबांनी पुन्हा ती फाईल वाचली आणि पुन्हा फाईल वाचल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं का ज्यावेळेस प्रेत पाण्यावर तरंगत होतं, ज्यावेळेस प्रेत पाण्यावर तरंगत होतं त्यावेळेस त्यांच्या अंगावर जो पोशाख होता त्या अंगावर पोशाख होता एक सलवार आणि एक कुर्ती. त्यांनी ती सलवार तपासली, ती कुर्ती पुन्हा पुन्हा तपासली, तेव्हा त्या कुर्तीवर एक लेबल आढळून आलं त्यांना आणि ते लेबल होतं जयपूर कुर्ती.
ज्यावेळेस या जयपूर कुर्तीचं लेबल त्यांनी बघितलं तेव्हा त्यांनी इंटरनेटवर तपास केला, जयपूर कुर्ती नावाची कोणती कंपनी आहे का ती जी लेडीज गारमेंट बनवते अशी. तर त्यांनी इंटरनेटवर शोध घेतला असता त्यांना असं समजलं की जयपूर कुर्ती नावाची एक कंपनी गारमेंट बनवणारी जयपूर राजस्थान येथे आहे आणि ती लेडीज गारमेंट बनवते. तपासाच्या दृष्टीनं तपास सुरू झाला होता. रोशन साहेबांच्या कल्पक बुद्धीतून तो तपासाचं पाऊल पुढे पडलेलं होतं आणि त्यांनी त्या कंपनीशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा त्यांना विचारणा करण्यात आली का तुम्ही या कुर्तीचा सेल कसा करतात. त्यावेळेस कंपनीतर्फे कळवण्यात आलं की आम्ही ज्या ऑनलाईन सेल करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यामार्फतच हिचा सेल होतो, आम्ही फक्त ऑनलाईन बिझनेस करतो. मग रोशन साहेबांनी CrPC 91 सेक्शनप्रमाणे तपासाच्या दिशेने वेग येण्यासाठी फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, ई-कॉमर्स इत्यादी कंपन्यांना नोटीस बजावण्यात आली. आणि नोटीस बजावल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 1 जानेवारी 15 ते 22 डिसेंबर 15 या संपूर्ण कालाचा डाटा त्यांच्याकडून बोलवण्यात आला. त्यावेळेस ॲमेझॉन कंपनीनं त्यांच्या कंपनीमार्फत 7 कुर्ती खरेदी केल्याचं कळवलं आणि फ्लिपकार्टनं 18,000 कुर्ती खरेदी केल्याचं कळवलं. 18,000 फोन नंबरचा डाटा आणि ॲमेझॉननं 7 फोन नंबर श्री रोशन साहेबांकडे देण्यात आले. खरं तर डाटा मिळाला होता, पण 18,000 लोकांना फोन करून विचारणं, तुम्ही कोणासाठी कुर्ती घेतली, केव्हा घेतली, हे सर्व प्रत्येकाला फोन करून विचारणं अतिशय अशक्य गोष्ट होती. त्यावेळेस रोशन साहेबांनी पुढचा तपास केला की पुन्हा एकदा ते घटनास्थळावर गेले आणि घटनास्थळाच्या आजूबाजूला तिथे एक टॉवर होता, त्या टॉवरचं त्यांनी निरीक्षण केलं आणि त्यांनी सांगितलं की या घटनास्थळाच्या आणि या टॉवरवरून 19/12, 20/12, 21/12 आणि 22/12 या 4 दिवसाची घटना 21ला उघड झाली होती, म्हणजे ती 20ला घडलेली होती. 19 तारखेला तिचं प्लॅनिंग झालेलं होतं. 19, 20, 21 आणि 22 या 4 दिवसाचे फोन नंबरचा डाटा त्यांनी बोलवण्यात आला. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे डाटा आला त्यावेळेस त्यांच्याकडे एक नंबर असा दिसून आला की एका नंबरवरून या 4 दिवसामध्ये इतर 2 नंबरला 779 वेळा फोन करण्यात आलेले होते. 779 वेळा एक फोन 2 फोनला फोन करतो. मग त्यांनी काय केलं, तो फोन नंबर आहे तो टॉवरवरून, त्या टॉवरवरून ॲटो फाइंडवरून तो नंबर काढला. नंबर काढल्यानंतर तोच नंबर पुन्हा ॲटो फाइंड करून ॲमेझॉनची आणि जी फ्लिपकार्टची साईट आहे त्याच्यावर टाकला. त्यावेळेस फ्लिपकार्टमधून जी 18,000 कुर्ती विकत घेतल्या होते त्याच्यातून ती कुर्ती विकत घेतल्याचा दिनांक समजला, तो फोन नंबर समजला, दिनांक समजला. त्यावेळेस त्या नंबर आणि हा नंबर मॅच झाल्यानंतर पुन्हा त्या नंबरचा शोध रोशन साहेबांनी घेतला आणि रोशन साहेबांनी तो शोध घेतल्यानंतर फेसबुक, व्हॉट्सअप या सगळ्यांमार्फत तो तपास केला आणि त्यावेळेस कळालं की नागपूर येथील अमोल सोनवणे यांचा तो नंबर आहे. आता अमोल सोनवणे यांचा तो नंबर आहे असं कळाल्यानंतर रोशन साहेब अमोल सोनवणे यांच्यापर्यंत पोहोचले. अमोल सोनवणे यांना तपासासाठी बोलवण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं, हा नंबर जरी माझ्या नावावर असला तरी हा नंबर मी वापरत नाही, माझे जे मित्र सहकारी आहेत प्रकाश झापेकर हा हे नंबर वापरतात. पुन्हा प्रकाश झापेकरांना तपासासाठी बोलवलं तेव्हा त्यांनी ठराविक उडवाउडवीची उत्तरे दिली की या नंबरशी माझा काहीही संबंध नाही, मी कधीही अशी जयपूर कृती बोलवलेली नव्हती, मी खरेदी केलेली नव्हती, सगळा नाहीचा पाडा घेतला. पुन्हा तपास थांबल्यासारखा वाटलं, पण रोशन साहेबांनी पुन्हा आता प्रकाशचा इतिहास तपासायला सुरुवात केली आणि प्रकाशचा इतिहास तपासल्यानंतर प्रकाश हा 36 वर्षाचा आणि प्रकाश हा सैन्य दलात काम करत होता. रिटायर झाल्यानंतर पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये तो सिक्युरिटी विभागात काम करत होता, त्याचे इतर सहकारी काम करत होते आणि 2015 साली त्यानं ती कंपनी सोडलेली होती आणि नागपूरमध्ये एका कंपनीमध्ये तो काम करत होता. त्याची थोडी वैवाहिक पार्श्वभूमी तपासली असता प्रतिभाबरोबर त्याचं लग्न झालेलं होतं आणि प्रतिभाला प्रकाशपासून 3 मुलं झालेली होती. म्हणजे प्रकाश हा विवाहित होता आणि 3 मुलांचा बाप होता अशी माहिती समोर आली. आणि त्यातच पुढे माहिती अशी समोर आली की प्रकाश आणि प्रतिभा यांचे वैवाहिक संबंध काही बरोबर नव्हते, त्यांच्यामध्ये वैवाहिक संबंधात वाद होत होते. प्रतिभा आणि प्रतिभाच्या वडिलांनी प्रकाश विरुद्ध NC गुन्हा नोंदवलेला होता. त्याच्यामध्ये समजूत झालेली होती आणि समजूत होऊन प्रकाश पुन्हा प्रतिभाला नांदणेस घेऊन आलेला होता. इथपर्यंत माहितीपर्यंत पोहोचले. आता प्रकाश हा पुणे येथे काम करत असताना त्याची एका त्रयस्थ स्त्रीबरोबर, एका त्याचे सहकार्याबरोबर त्याची मैत्री झाली आणि मैत्री झाली, ओळख झाली, हळूहळू मैत्रीचं रूपांतर ते हिंडण्या फिरण्यामध्ये झालं आणि हेच वादाचं कारण आहे असं रोशन साहेबांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर पुणे येथे काम करत असताना एक कांचन परदेशी नावाच्या मुलीबरोबर त्याची ओळख वाढली आणि त्यांचं हिंडणं फिरणं ओळख झाली होती. आणि दरम्यानच्या काळात अशीही माहिती पुढे आली की जी कांचन परदेशी होती तिने एकदा विष घेतलं होतं आणि विष घेतल्यानंतर तिला 5 दिवस दवाखान्यामध्ये उपचार करण्यात आले होते आणि त्या 5 दिवसाच्या उपचारामध्ये तिची सर्व काळजी दवाखाना 5 दिवस या प्रकाश झापेकरनंच गेलेला होता. म्हणजे प्रकाश झापेकर याचे 2 गोष्टी इथं उघड झाल्या होत्या. प्रतिभाबरोबर लग्न झालेलं होतं, परंतु त्याचे वैवाहिक संबंध काही तिच्याबरोबर व्यवस्थित नव्हते. आणि दुसरी गोष्ट, 2010 ते 2015 या काळामध्ये तो जेव्हा पुण्यामध्ये सर्व्हिस करत होता, पुण्यामध्ये नोकरी करत होता, त्यावेळेस कांचन परदेशी या मुलीबरोबर त्याची ओळख आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर त्यांच्या हिंडण्या फिरण्यामध्ये झालेलं होतं.
जेव्हा प्रतिभाचे आणि प्रकाशचे संबंध सुरळीत झाले त्यावेळेस प्रतिभानं त्याला दबाव आणला की एक तर तुला कांचन परदेशी बरोबरच राहावं लागेल किंवा माझ्याबरोबर राहावं लागेल. खरं तर प्रकाशवर दोन्ही बाजूने दबाव होता. एक पत्नी म्हणून प्रतिभाचा दबाव होता आणि एक मैत्रीण म्हणून कांचनचा दबाव होता. परंतु प्रतिभा ही त्याची कायदेशीर पत्नी होती. तिच्यापासून तिला 3 मुलं झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये प्रकाशला कांचनला सोडता येणार नव्हतं आणि त्यानं संबंध सुरळीत केल्यानंतर प्रकाशनं एक कट तयार केला आणि एक कट तयार केल्यानंतर त्यांनी ठरवलं, जोपर्यंत आपण कांचनला आपल्या रस्त्यातून दूर करत नाही किंवा आपल्या मार्गातून दूर करत नाही तोपर्यंत आपला संसार सुरळीत होणार नाही. असं जेव्हा ठरलं तेव्हा प्रकाशनं आणि प्रतिभानं कांचनचा आपल्या संसारातून काटा काढण्याचं ठरवलं. त्यांनी हा जो कट केला त्याच्यामध्ये प्रतिभानं तिचा जो भाऊ आहे दत्ता लोहार याला सामील करून घेतलं. आता दत्ता लोहार हा वाघोलीचा होता. वाघोलीचा असल्यामुळं त्याला वाघोलीची संपूर्ण माहिती होती. वाघोलीची भौगोलिक परिस्थिती, जंगल परिस्थिती, निर्जन स्थळ, विहीर, रस्ता या सगळ्या गोष्टी त्याला माहीत होत्या आणि तो कटामध्ये सामील झाला. आणि या कटाप्रमाणे प्रकाश पुन्हा नागपूरला गेला. नागपूरला गेल्यानंतर त्यानं कांचनला सांगितलं की आपल्याला फिरायला जायचंय. तो कांचनला फिरायला घेऊन आला आणि उस्मानाबाद जिल्ह्यात ज्यावेळेस तो वाघोली येथे आला त्यावेळेस त्याची गाडी बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर त्यानं सांगितलं की मी मेकॅनिकला घेऊन येतो, तो गाडी दुरुस्त करील. तो मेकॅनिक घेऊन आला आणि तो मेकॅनिक कोण होता, तो होता दत्ता लोहार. गाडी मेकॅनिकनं सुरू केली आणि दत्ता लोहार गाडी चालवण्यासाठी पुढे बसला आणि मागे कांचन आणि प्रकाश झापेकर बसले. ज्यावेळेस प्रकाश झापेकर हा कांचनच्या शेजारी बसलेला होता त्यावेळेस कांचन ही बेसावध असताना अचानक प्रकाशनं चाकू काढला आणि तिच्या गळ्यावरून फिरवला. अचानक झालेला हल्ला, त्यामुळे गडबडून गेलेली कांचन वर त्याने नंतर सपासप तिच्या छातीवर आणि पोटावर वार केले आणि पुन्हा गळ्यावर वार केले. कांचनला ओरडण्याची कोणतीही संधी त्यानं दिली नाही. काही क्षण तडफड केल्यानंतर जागेवरच कांचन गर्भप्राण झाली. गाडीमध्ये सगळीकडे रक्ताचा सडा पडला, रक्त सांडलं, सगळीकडे रक्त उडालं. पण पुढे गाडी गेल्यानंतर या दोघांनी गाडी थांबवली. जेव्हा त्यांची खात्री झाली की कांचन आता या जगात नाही, त्यावेळेस त्यांनी कांचनचं जे प्रेत आहे ते पोत्यात भरण्याचा प्रयत्न केला, परंतु पोतं लहान असल्यामुळं प्रेत काही बसत नव्हतं. पायाकडून गोणीतून पाय बाहेर काढले आले आणि नंतर ते पाय बाहेर घट्ट बांधण्यात आले दोरीनं. पुन्हा डोक्याकडून ती दोरी बांधण्यात आली आणि डोक्याकडून दोरी बांधताना तिचे केस बाहेर राहून गेले. नंतर प्रकाशनं आणि दत्तानं एका रस्त्याच्या कडेला विहीर बघितली आणि त्या विहिरीमध्ये ते प्रेत टाकून दिलं. आणि ते प्रेत टाकल्यानंतर दिनांक 21/12 2015 रोजी सकाळी 7 वाजता या केसमधला पहिला साक्षीदार कोण सांगितला मी तुम्हाला? पहिला साक्षीदार रमेश पिंपळे यानं ते पाहिलं. आता प्रकाशपर्यंत पोहोचलेलो होतो, परंतु कांचनची अजून ओळख पटलेली नव्हती. कांचनची ओळख पटण्यासाठी रोशन साहेबांनी पुणे गाठलं आणि पुण्यावरून त्यांच्या आई, वडील, चुलते यांना तिचे फोटोग्राफ दाखवले. तिचे फोटोग्राफ दाखवल्यानंतर तिच्या चुलत्यानं तिचा फोटो ओळखला आणि त्यांनी सांगितलं की ही माझी पुतणी कांचन परदेशी आहे. आईवडिलांनीही तिला ओळखलं. नंतर आईवडिलांचा DNA करण्यात आला आणि तो DNA कोणाबरोबर? प्रेताच्या DNA बरोबर जुळवण्यात आला, तो जुळला. अशा प्रकारे सर्व पुरावा, भक्कम पुरावा उभा राहिल्यानंतर दोषारोपपत्र मेहरबान कोर्टामध्ये दाखल केलं. भक्कम पुरावा, सबळ पुरावा आणि परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी कोर्टापुढे जोडण्यात आली आणि कोर्टापुढे एकूण 33 साक्षीदार तपासण्यात आले. बियॉन्ड रिझनेबल डाऊट, संशयाच्या पलीकडे जाऊन हा गुन्हा सिद्ध झाला आणि गुन्हा सिद्ध झाल्यामुळे दिनांक 14/8/2020 रोजी आरोपी नंबर 1 प्रकाश झापेकर, 2 दत्ता लोहार आणि आरोपी क्रमांक 3 प्रतिभा झापेकर यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली. मला मुद्दा हा सांगायचा आहे, जन्मठेपेपर्यंत पोहोचण्यासाठी IPS अधिकारी रोशन साहेब यांनी जे कष्ट घेतलं, ज्या कल्पक बुद्धीनं तपास केला, ज्या कल्पक बुद्धीनं तपास करून आरोपीला शिक्षेपर्यंत पोहोचवलं, त्या अधिकाऱ्याचा योग्य सन्मान किंवा योग्य सन्मान म्हणून गृह मंत्रालयानं त्यांना पारितोषिक देण्यात आलं. नीट लक्षात घ्यावा, मी कायद्यापेक्षा मोठा आहे आणि प्रशासनापेक्षा हुशार आहे असा ज्यावेळेस तुमचा गैरसमज होतो ना, त्या क्षणालाच, ज्या क्षणाला तुमचा गैरसमज होतो त्या क्षणालाच तुमचं पतन सुरू होतं. कायद्यापेक्षा भारतामध्ये कोणीही मोठा नाही आणि प्रशासनाशिवाय कोणी कोणी हुशार नाही. मला मुद्दा हा सांगायचा आहे की आपण गुन्हा करून आपण यातून सुटू शकतो आणि कोणताही धागा आपण मागे सोडू शकत नाही असं कधीच होत नाही. प्रत्येक गुन्ह्यामध्ये काही ना काही धागा मागे सोडलाच जातो आणि त्या एका पुराव्याच्या धाग्यावरून तुम्हाला शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत हुशार पोलीस दल या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे, हे कधीही विसरू नका. गुन्हा करू नका, गुन्ह्याला साथ देऊ नका, शांततामय जगा, सुखी जगा, निरोगी राहा, एवढाच एक संदेश देतो आणि थांबतो. धन्यवाद. पुन्हा सर्वांना एक विनंती करतो की हे जे माझं चॅनल आहे याच्यावर मी ही पहिली crime story सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांना पुन्हा विनंती आहे, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. तुम्ही माझं चॅनल खूप बघता परंतु सबस्क्राईब करत नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती आहे, कारण तुमचं लाईक, तुमचं शेअर, तुमचं कमेंट आणि तुमचं सबस्क्रिप्शन हीच माझी प्रेरणा आहे. प्रेरणा वाढवणं तुमच्याकडूनच मी अपेक्षा करील प्रेरणा वाढीची, दुसरी कोणाकडे नाही. पुन्हा सर्व श्रोत्यांना माझ्या भावपूर्ण प्रणाम आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.